बऱ्याचशा लोकांनी विरोध केला, सगळं झालं, पण भरत शेठला कोण हरवू शकलं नाही आहे. त्याचं कारण हे सगळ्यांच्या मेहनतीने आज चौथ्या वेळेला, आणि ते पण चढत्या क्रमांकाने. मला पहिल्या वेळेला 14,000चा लीड होता, दुसऱ्या वेळेला 21,000चा लीड मिळाला, तिसऱ्या वेळेला 21,450चा लीड मिळाला आणि बोलले चौथ्या वेळेला काही खरं नाही, 26,215चा लीड मिळाला. हे चढत्या क्रमांकाने. या जिथे ज्यांची आपण मिटिंग केली होती, सभा केली होती, त्यांचं पण योगदान मिळालं असतं तर आपण आणखीन पुढे गेलो असतो 4-5 हजार मतांनी. पण त्याची पण काय काळजी करायचं कारण नाही आहे. माणसाने दुसऱ्यावरती पण किती अवलंबून राहायचं हे पण ठरवायला पाहिजे. म्हणून आम्ही मगाशी सांगितलं, बऱ्याचशा लोकांनी विरोध केला, सगळं झालं, पण भरत शेठला कोण हरवू शकलं नाही आहे. त्याचं कारण हे आमच्या आईवडिलांची पुण्य आहे, आमची नियत नीतिमत्ता, आमच्या मुलाबाळांची मेहनत, आमच्या कार्यकर्त्यांची मेहनत, तुमचे गोरगरिबांचे आशीर्वाद. आम्ही काळजीच करत नव्हतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.